नमस्कार, आज आपण करणार आहे मूग डाळीचे भजी. त्यासाठी मी इथं मुगाची डाळ एक तासभर भिजत घातली होती. आता ही भिजलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ही भिजवलेली डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाही, त्याच्यामुळे भजी चांगले कुरकुरीत होतात. भिजवलेले पोहे टाकायचे. इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं घ्या. हे अद्रक घेतलेलं आहे आणि हे लसूण घेतलेले 7-8 पाकळ्या, ते आता याच्यामध्ये आपण टाकूया. आता आपण हे मिश्रण मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं, बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर वाटायचं. अशा प्रकारे हे मिक्सरला आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, हे जाडसर कुटलेले धने आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे. हा खायचा सोडा टाकूया. हा बारीक चिरलेला कांदा आहे तो याच्यामध्ये टाकायचा. ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. थोडंसं बेसन टाकायचं, म्हणजे हे मिश्रण एकजीव होण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे मिश्रण सगळं आपण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये भजी तळायला घेऊया. अशा प्रकारे आपण हे मीडियम आचेवर म्हणजे मध्यम आचेवर हे भजी तळून घ्यायचे. गॅस फास्ट करायचं नाही, नाहीतर मग ते बाहेरून भाजल्यासारखे होणार पण आतून कच्चे राहणार. त्यामुळे मंद आचेवर ते भजी खरपूस तळून घ्यायचे. अशा प्रकारे हे मूग डाळीचे भजी चांगले असे खरपूस तळून घ्यायचे. अशा प्रकारे हे मूग डाळीचे भजी असे दिसले पाहिजे. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपले हे मूग डाळीचे भजी तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मूग डाळीची भजी करून बघा. दिसायला जसे चांगले दिसतात, खाण्यासाठी सुद्धा खूप चांगले आहेत आणि खुसखुशीत लागतात, कुरकुरीत लागतात. पोहे टाकल्यामुळे हे भजी चांगले होतात. तुम्ही पोहे टाका किंवा पोहे नसतील तर तुम्ही तांदळाचं पीठ जरी टाकले याच्यामध्ये तर हे मूग डाळीची भजी एकदम कुरकुरीत होतात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे मूग डाळीची भजी पावसाळ्यामध्ये करून बघा.